तुम्हाला?
मकर संक्रांतीच्या दिवशी आम्हाला साईकृपा पतसंस्थेने वाण वाटप अगदी छान दिला असं त्यांना.
नाही, महिलांना संक्रांतीचा वाण दिलाय सगळ्याच महिलांना. आज ही तुंबळ गर्दी दिसते ती सगळी महिलांची आहे. हे किती वर्षापासून चालू आहे असं?
हे बरेच वर्षापासून चालले.
मग दरवर्षी आपण संक्रांतीला इथं असताय सगळ्या?
साईकृपामध्ये आहे ना, हे आता जास्तच म्हणजे असं वाण वाटप हे करण्यासाठी महिला येतात, भरपूर महिला येतात.
हां हां हे सगळ्या महिला इथं हे जमा होतात.
सगळ्या महिला येतात इथे. आणि चांगलं आहे ते करतात, ते जे जे काय करतात ना ते चांगलं आहे.
असे कार्यक्रम सगळ्याच पतसंस्थांनी राबवावा असं तुम्हाला वाटतं का?
सगळ्या जेवढ्या आहेत ना आपल्या, तेवढ्यांनी ते राबवावं.
संस्था हे बरेच वर्षापासून, कालावधीपासून महिलांना महिला सन्मान, संक्रांतीला हळदी कुंकू, तिळगुळ आणि वाण वाटप करतात. हे अतिशय सुंदर कार्यक्रम राबवतात. अशा सर्व पतपेढ्यांनी महिला सन्मान आणि सर्वांनी असे कार्यक्रम राबवावा तेवढंच.
काय दिलंय तुम्हाला? थर्मास दिलाय, किटली दिली.